नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी वैष्णवी आणि Vaishnavi Joshi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमी आपल्याला एक प्रश्न कायम सतावत असतो की आज मी ही साडी नेसली आहे तर साडीवर नक्की दागिना कोणता घालू, किंवा मी ज्वेलरी कोणती घालू, किंवा मी जर ड्रेस घातलाय तर त्या ड्रेसवरती मी बांगडी कोणती घालू, कानातलं कोणतं घालू, की घड्याळ घालूनच नुसतं माझं काम चालू. तर ह्याच प्रश्नावरचं सोल्युशन घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे. तर आजचा ब्लॉग आहे, तुम्हाला अर्थातच कळलं असणार आहे मी इतक्या सगळ्या गोष्टींची नावं घेतल्यानंतर. तर आजचा ब्लॉग आहे Jwellery Vlog. तर आता मी सुरुवात करते मोत्याच्या दागिन्यापासून. तर मोत्याचा दागिना तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की किती जुना दागिना आहे आणि आपण बऱ्याचदा बऱ्याच बऱ्याचशा लोकांच्या गळ्यात ते दागिने बघतो. पण मोत्यांमध्ये सुद्धा दोन प्रकार येतात, एक असतो पिवळ्या रंगाचा मोती आणि एक असतो पांढऱ्या रंगाचा मोती. तर मोत्याचे दागिने कोणत्या कोणत्या साड्यांवर घालायचे ते मी तुम्हाला सांगते. आणि हो, नुसते साड्यांवरच नाही घालायचे, तुम्ही जर कुर्ता घालत असाल किंवा जर ड्रेस घालत असाल तर त्यावर देखील तुम्ही मोत्याचा छोटंसं चोकर तुम्ही घालू शकता की जेणेकरून तुमचा लुक अजून छान दिसणार. तर मी सुरुवात करते ह्या छोट्या चोकरपासून. तर हे आहे मोत्याचं चोकर. हे तुम्ही कॉलेज गोईंग मुलीसुद्धा घालू शकता किंवा तुम्ही महिलासुद्धा खूप छानरित्या घालू शकता. तर मोत्याचा दागिना घालायचा कशावर? तर मोत्याचा दागिना घालायचा पैठणीवर, किंवा जर तुमच्या साडीला तुमच्या साडीला जर बॉर्डरची साडी असेल, म्हणजे काठपदरी साडी असेल, तर अशा साड्यांवर मोत्याचे दागिने हे खूप उठून खूप सुंदर असे उठून दिसतात. तर हा असा एकदम गळ्याशी घालायचा आणि कानामध्ये छोटेसे टॉप्स घालायचे आणि तेही मोत्याचेच घालायचे. तुमचा लुक खूप सुंदर दिसणार. आणि आता मार्केटमध्ये ट्रेंड आलेलं आहे पैठणीचे कुर्ते, तर त्या पैठणीच्या कुर्तीवर सुद्धा तुमचं हे छोटंसं मोत्याचं चोकर उठून दिसणार, सुंदर दिसणार. त्यानंतर माझ्याकडे आहे हा आहे पांढरा मोती. ही आहे मोत्याची मोठी अशी माळ. तर ही तुम्ही सिंगलही घालू शकता तुमच्या एखाद्या छानशा व्हाईट कलरच्या साडीवर किंवा रेड कलरच्या साडीवर किंवा तुमच्या काठपदरी साडीवर देखील हे दागिने खूप सुंदर आणि उठून दिसतात. तर ही हा असा मोत्याचा हार आहे जो तुमच्याकडे असायलाच हवा आणि जर नसेल तर तुम्ही परचेस करू शकता.
तर ही आहे अशी मोत्याची माळ, छान अशी. त्यानंतर हे दोन झाले आता पांढऱ्या मोत्यांचे प्रकार. आता मी तुम्हाला दाखवणार आहे पिवळा मोती. तर ही एक माळ आहे माझ्याकडे मोठी अशी. तर हा आहे पिवळा मोती, तुम्ही बघू शकता, हा आहे पिवळा मोती. तर तुम्ही मोत्याचे दागिने नऊवारी साडीवर देखील घालू शकता. नऊवारी साडीच्या अटायरवर पण छान दिसतात, तुमच्या पाचवारीवर पण छान दिसतात. त्यानंतर जे सिनियर सिटीजन्स आहेत की ज्यांना जास्त दागिने आवडत नाहीत किंवा खूप असं जास्त आपल्या घरचं लग्न नाही आहे पण तसंच तुम्हाला तितकंच जवळचं लग्न आहे किंवा कार्य आहे असं आपण म्हणू शकतो, कार्यक्रम आहे, तर अशा कार्यक्रमांना देखील असे म्हणजे एकदम लूज वेटेड म्हणू शकतो आपण, खूप असे म्हणजे जास्त वेट नाही आहेत पण दिसायला खूप सुंदर दिसतात असे दागिने तुम्ही हे घालू शकता. त्यानंतर माझ्याकडे आहेत मोत्याच्या बांगड्या. ह्या अशा मोत्याच्या बांगड्या आहेत. ह्या बांगड्या तुम्ही जर तुम्ही चुडा भरला असेल तर त्याच्यामध्ये मध्ये घालू शकता किंवा तुम्ही सिंगल सिंगल बांगड्या घातल्या तरी त्याचा लुक दिसणारच आहे, एकदम उठून दिसणार आहे आणि तोही. तर हे होतं मोत्यांच्या दागिन्यांबद्दल. त्यानंतर आहे येते ती ऑक्सिडाइज Jwellery. ऑक्सिडाइज Jwellery ह्याच्यासाठी मी म्हटलं कारण आता सध्या ट्रेंडला खूप चालू आहे, ट्रेंडिंगवरती आहे ऑक्सिडाइज Jwellery. तर ऑक्सिडाइज Jwellery कशावर घालायची, सगळ्यात आधी मी येते. ऑक्सिडाइज Jwellery जर तुमच्या साडीला सिल्वर कलरची बॉर्डर असेल किंवा सिल्वर सिल्वर कलरच्या तुमच्या साडीला काठ असतील तर अशा साड्यांवर, अशा ड्रेसवर ही ज्वेलरी एकदम उठून दिसते आणि एकदम छान दिसते. जसे आता ट्रेंड ट्रेंडिंगला का खणाच्या साड्या आलेल्या आहेत किंवा खणाचे कुर्ते येतात, तर अशा देखील साड्यांवर किंवा ड्रेसवरती ऑक्सिडाइज Jwellery खूप छान आणि उठून दिसते आणि एकदम ट्रेंडी दिसतं. जसं की मी आता हा लखनवी कुर्ता घातलेला आहे, त्यावर मी हे ऑक्सिडाइजचं कानातलं घातलंय, मी गळ्यात काही नाही घातलेलं, मी हातात देखील काही घातलेलं नाही आहे. सो अशा अटायरवर देखील तुम्ही ऑक्सिडाइजचा ची लुकचा लुक करू शकता, ऑक्सिडाइजचा लुक तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी हे गळ्यातलं आहे माझ्याकडे ऑक्सिडाइजचं. तर हे असं गळ्यातलं आहे ऑक्सिडाइजचं. हे नुसतं सिंगल पण तुम्ही घालू शकता आणि त्याच्यावरती देखील तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही छोटंसं ऑक्सिडाइजचं चोकर घालू शकता. त्यानंतर त्याच्यावरचंच कानातलं मी आत्ता घातलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे असं मोठं कानातलं, ह्याला वेट अजिबात नसतं, हे खूप कमी वेटचं असतं. मी तुम्हाला घातलंय कानामध्ये असं तुम्हाला वाटत देखील नाही. तर त्यानंतर माझ्याकडे आहे ही ऑक्सिडाइजची बांगडी, ही बघा, ही आहे एक छोटंसं कडं ऑक्सिडाइजचं.
तर अशा प्रकारे ऑक्सिडाइजची ज्वेलरीचं कलेक्शन देखील तुम्ही करायलाच पाहिजे किंवा तुमच्याकडे असायलाच हवं. पण ही ऑक्सिडाइजची ज्वेलरी नुसती सिनियर सिटीजन्स देखील घालू शकतात किंवा तुमच्या घरात कोणी कॉलेज गोईंग असेल. फार बऱ्याचदा प्रश्न पडतो कॉलेज गोईंग मुलींना की आज मी हा ड्रेस घातला तर ह्यावर मी कानातलं कोणतं घालू किंवा मी गळ्यात कोणतं घालू किंवा ह्या लुकवरती हा लुक चांगला दिसेल का. तर तुम्ही जेव्हा असे लखनवी प्रिंटचे टॉप घालता किंवा लखनवी साड्या नेसता तर त्याच्यावर ऑक्सिडाइजची ज्वेलरी ही अतिशय सुंदर आणि उठून दिसते. त्यानंतर तुम्हाला कुठे बघायलाच नको की मी हे घालू का किंवा मी ते घालू का. त्यानंतर मी येते गोल्डन ज्वेलरीकडे. सोन्यासारखीच दिसणारी पण सोनेरी रंगाची ज्वेलरी असं आपण म्हणू शकतो की जी तुम्ही नऊवारी साडीवर नेसू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या साडीला जर गोल्डन कलरची चे काठ असतील किंवा गोल्डन कलरची बॉर्डर असेल तर अशा साड्यांवरती तुम्ही गोल्डन कलरची ज्वेलरी घाला, शक्यतो प्रेफर करा. कारण की ते जर तुमच्या साडीला जर सिल्वर बॉर्डर असेल आणि तुम्ही जर गोल्डन कलरची ज्वेलरी घेतली तर ते अतिशय ऑड असं कॉम्बिनेशन दिसतं दिसताना. त्यामुळे तुम्ही मोस्टली गोल्डन कलरच्या जी जर साडीला बॉर्डर असेल किंवा तुमच्या ड्रेसला जर बॉर्डर असेल तर तुम्ही गोल्डन कलरचीच ज्वेलरी प्रेफर करावी असं आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला वरती गळ्याशी घालणारं एक घालण्याचं नेकलेस दाखवते गोल्डन कलरचं. तर हे आहे गोल्डन कलरचं गळ्याशी घालण्यासारखं नेकलेस, जे तुम्ही नऊवारी साडीवर घालू शकता किंवा सिंगल तुम्ही साडी नेसलीत आणि सिंगल जर तुम्हाला लुक करायचं असेल तरीही तुम्ही घालू शकता. असं हे गळ्याशी घालण्यासारखं नेकलेस आहे, बघू शकता तुम्ही. तुमचा लुक खूप सुंदर आणि एकदम अप्रतिम दिसतो. जर तुमच्या घरात लग्न आहे आणि लग्नात तुम्हाला जर लुक करायचा आहे तरीही तुम्ही ही गोल्डन ज्वेलरी यूज करू शकता, जर तुमच्या साड्यांना गोल्डन कलरची बॉर्डर असेल तरच. त्यानंतर हे हे आहे मोठं गळ्यातलं, ते गळ्यातलं गळ्याशी घालून तुम्ही हे देखील खाली घातलं, त्यानंतर काहीच घातलं नाही तरीही तुमचा लुक खूप सुंदर दिसणार आहे आणि तुमचा गळा पण असा छान भरलेला दिसणार आहे आणि तुमचा लुक खूप सुंदर दिसणार आहे. त्यानंतर ही आहे सिंगल, हे आहे सिंगल गळ्यातलं. हे पण नुसतं तुम्ही गळ्यात घातलं म्हणजे वरती देखील काहीच नाही किंवा ते नेकलेस सोडून जर नुसतं हे तुम्ही घातलं तरी तुमचा लुक खूप सुंदर दिसणार आहे. जर तुम्ही सायडर आहात, तुम्ही लग्नातले सायडर आहात तर तुम्हाला खूप सुंदर दिसणार आहे. पण तुम्ही जर दुल्हन असाल, नवरी असाल तर तुम्हाला ते गळ्याशी आणि हे गळ्यातलं असं म्हणून खूप सुंदर दिसतं. त्याचबरोबर माझ्याकडे आहे सिनियर सिटीजनसाठीचं एक कलेक्शन. मोस्टली बायकांना एका एजनंतर दागिने नको वाटतात की खूप जड होतं किंवा नको इतकं असं एवढा एवढं म्हणजे दागिन्यांचं वजन आम्हाला पेलवणार नाही किंवा ह्या साडीवर मला फक्त सिंगलच घालायचं असं देखील तुम्हाला वाटतं. तर त्यासाठी हा आहे एक गजरी हार, जो कुठल्याही तुम्हाला शॉपमध्ये अवेलेबल होऊ शकतो अतिशय कमी दरामध्ये. तर हा आहे गजरी हार, बघू शकता तुम्ही. फक्त हा तुम्ही सिंगल गळ्यात घालायचा आणि कानामध्ये कानातलं घालायचं आणि हातात गोल्डन बांगड्या घातल्यात की तुमचा लुक तयार. असा आहे हा गजरी हार. त्यानंतर आहे माझ्याकडे मोत्याची नथ, जी तुम्ही गोल्डन कलरच्या अटायरवर पण घालू शकता किंवा तुम्ही मोत्याचा जरी अटायर केला तरी त्याच्यावर देखील तुम्ही घालू शकता. अशी ही आहे मोत्याची नथ. माझ्याकडे नथींचं कलेक्शन खूप आहे, काउंटलेस. त्यानंतर मी येते आता सगळ्यात माझ्या फेवरेट ज्वेलरीवरती, ती म्हणजे डायमंड ज्वेलरी. आता डायमंड ज्वेलरी केव्हा घालायची आणि ती कशावर घालायची तेही मी तुम्हाला सांगते. डायमंड ज्वेलरी म्हणजे खड्याचे दागिने कधी घालायचे, तर जर तुमची साडी वर्कची असेल किंवा खडी वर्कची असेल आणि तुमचं नाईट फंक्शन असेल, रिसेप्शन, एंगेजमेंट, बर्थडे पार्टी किंवा अशा प्रकारचे जर तुमच्याकडे फंक्शन्स असतील तर त्या फंक्शन्सना तुम्ही मोस्टली अशा काठाच्या साड्या तर नेसताच, पण तुम्ही मोस्टली वर्कच्या साड्या प्रेफर करता. तर ह्या वर्कच्या साड्यांवरती तुम्ही गळ्यातली कोणती घालायची, तर गळ्यात, कानात आणि हातात असा तुम्ही लुक करायचा, तो म्हणजे तुम्ही डायमंडचा लुक करायचा. तर त्यासाठीचे दागिने मी तुम्हाला दाखवते. हा माझ्याकडे आहे खूप मस्त असा मोत्याचा, सॉरी माझ्याकडे आहे हा मस्त असा डायमंडचा हार, नेकलेस. मराठीमध्ये हार म्हणतात, इंग्लिशमध्ये नेकलेस, डझंट मॅटर ना. ही आहे गोष्ट नेकलेस, अतिशय सुंदर आणि असा एकदम फक्त तुम्ही हा गळ्याशी घातलात की तुमचा लुक बनून जाणार, तुम्हाला काहीच घालायची गरज नाही त्याच्यावरती. त्यानंतर आहे माझ्याकडे त्याच्याच वरचं हे कमी वेटचं कानातलं. तुम्ही वन पीस घातलात छान असा मस्त वर्कचा, तर त्याच्यावरती हे कानातलं तुम्ही नुसतं घालू शकता, मग त्याच्यावर तुम्हाला गळ्यातलं घालायची गरज नाही. हातात पण तुम्ही वॉच घालू शकता किंवा मग एक एक बँगल घालू शकता. तर त्या बँगल्स पण माझ्याकडे आहेत. वन पीस म्हणा किंवा साडी नेसली तुम्ही वर्कची, पण अटायर तुमचा वर्कचाच असला पाहिजे. अशा बांगड्या आहेत. त्यानंतर ही रिंग सुद्धा आहे माझ्याकडे.
आणखीन मोठंसं कानातलं तुम्हाला हवं असेल, घालायचं असेल तर हे असं कानातलं पण तुमच्याकडे असायलाच हवं, त्याच्यामुळे पण तुमचा लुक आणखीन सुंदर दिसतो. तर हे आणि अशा प्रकारचे दागिने माझ्याकडे आहेत, दागिन्यांचं कलेक्शन माझ्याकडे आहे. तुम्ही तुमच्या कपाटामध्ये अशा दागिन्यांचं कलेक्शन ठेवा की जेणेकरून कुठल्या फंक्शनला जायचं असेल, कुठल्या कार्यक्रमाला अर्जंट जायचं असेल आपल्याला, तर आपला लुक आपण बनवू शकतो. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. माझ्याकडे आणखीन कोणते कोणते दागिने असायलाच हवे तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.